बघा असा इथे 2 चेन लावल्यात मी. ह्या 2 चेन उघडल्या की हा खालती एक कप्पा येतो आपला. तुम्ही पिकनिकला वगैरे जायचं असेल किंवा टिफिन म्हणून बॅग म्हणून पण मुलांना देऊ शकता. आणि इथे वरती असा वेलक्रो लावून सुंदर असा मोठ्या साईजमध्ये शिवून घेतलेला आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला माप दाखवते. बघा असं आहे 8 इंच आणि इकडनं पण 8 इंच आहे. त्याच्या आतमध्ये कॅनव्हास लावून खालच्या बाजूने अस्तर लावलेत. अच्छा, असे हे माझे 5 पीस आहेत. बघा 1 2 3 4 आणि 5. आणि हा एक पीस आहे तो 8 बाय 12 इंचाचा आहे. असा 8 इंच आहे आणि असा 12 इंच. ठीक आहे. आता आपण ह्यातले फक्त हे 2 पीस जरा बाजूला ठेवणार आहोत. आता हे 8 बाय 8चे जे 3 पीस आहेत ना त्यातल्या एका पीसाला आहे ना आपण वेलक्रो लावणार आहोत. वर नाही ना 1-1.5 इंचाचं अंतर घ्यायचं माप. ठीक आहे. आणि हे बरोबर मधोमध करून आपण इथे असा वेलक्रो लावून घेणार आहोत, शिवून घेणार आहोत. तसंच हा वेलक्रोची दुसरी बाजू आपण हे 8 बाय 12 इंचाचा जो पीस आहे ना त्याला शिवून घेणार आहोत. तिथे पण 1.5 इंचाचं वरनं मार्किंग करणार आहोत आणि बरोबर मधोमध हे करून हा दुसरा पीस इथे असं शिवून घेणार आहोत. हो का. चला तर मग आपण हे शिवून घेऊया. आता काय करायचंय, हे 2 8 बाय 8चे पीस घ्यायचे आणि ते आपण आहे ना हा मध्ये ठेवायचा आणि हे कडेला असं शिवून घ्यायचं. आता मी काय केलंय का, हे सुलट बाजूनीच असं शिवलेलं आहे. सुलट बाजूने शिवायचे दोन्ही बाजूला. आणि इथे ना आपण पायपिंग करून घेणार आहोत. हा पण पीस इथे सुलट बाजूने शिवायचा आणि इथे पायपिंग करून घ्यायचं. असे हे 3 पीस एकमेकांना शिवून घ्यायचे आहेत. 8 बाय 8चे हे 3 पीस आहेत, सुलट बाजूने शिवायचे आणि वरनं पायपिंग करायची आहे आपल्याला. दोन्ही भागाला वरती आपण पायपिंग करून घेणार आहोत. हो का, आता हा 8 बाय 12चा पीस आहे ना आपण आता इथे शिवणार आहोत. हो का, आता हा जो 8 हा भाग आहे ना, हो का, इथे असा एक इथे शिलाई मारायची, सरळ बाजूनेच मारायची ह्याला पण. आपण नंतर ह्याला पण पायपिंग करणार आहोत आणि इकडनं शिवून घेणार आहोत. आता शिवायच्या आधी आपण बंद पण त्याला बरोबर शिवून घेणार आहोत. आता बंदचं माप सांगते मी तुम्हाला.
बंदचं माप आहे 12 इंच बाय 1 इंच. आता हा 12 बाय 1 इंचाचा बंद आहे. आता तो कुठे शिवायचा बघा. आता आपण हा 8 इंचाचा भाग आहे ते जोडणार आहोत ना, ह्याच्या लगेच वरती इथे हा बंद शिवायचा आहे, सरळ बाजूने शिवायचा आहे. आणि त्याचं एक टोक आता इथे हा शिवला की एक टोक आपण इथे शिवणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने हे बंद आणि हा पीस जोडून घ्यायचा आहे. पायपिंग करून घ्यायची आहे. जसं आपण ह्याला पायपिंग केली ना ह्या दोन पिसांना, त्याप्रमाणे इथे पण म्हणजे ह्या तिन्ही बाजूंना हा काही इकडनं अशी वरती सरळ आणि परत अशी खालती पायपिंग करून घ्यायची आहे. नीट बघा, तिन्ही बाजूंना पायपिंग करायची. आपण सरळ बाजूनीच हा पीस जोडलेला आहे. आता हा जो बंद आहे ना तो आहे ना जरासं इकडनं 1 इंच माप घ्यायचं असं आणि इकडं असं चार बाजूनी ह्याला इथे शिवायचं. आणि तसंच इथं पण 1 इंच माप घ्यायचं ह्या बाजूने आणि असं चारी बाजूने इथं शिवून घ्यायचं. का म्हणजे हे असं शिवलं जाईल. म्हणजे हा बंद आपल्या इथं असं फिट होईल. ठीक आहे, हो का, हा भाग आपला असा हा तयार होतो. आता हे बाजूला ठेवून आपण. आता मी आहे ना इकडे चेन घेतलेली आहे. आता ही चेनीचं माप सांगते मी तुम्हाला. ही चेन आहे 26 इंच. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये मी 2 रनर घातलेले आहेत आणि एक अशी पट्टी तयार केली आहे. ती पट्टी आहे 1.5 इंच बाय 7 इंच. 1.5 बाय 7 इंचाची एक पट्टी घेतली आणि तसंच अस्तरचा पण एक तुकडा घेतलेला आहे. आता तो काय करायचा आपल्याला, हे असं इथं उलट बाजूने इथे ठेवायचं आणि हा अस्तरचा तुकडा इथे ठेवायचा. हो का, आणि इथे आपण शिलाई मारून घेणार आहोत एका बाजूला. ठीक आहे, अशी इथे शिलाई मारायची म्हणजे आपल्याला हे असं सरळ होईल. आणि सरळ झाल्यावर परत वरच्या बाजूने एक शिलाई मारून घ्यायची. आता इथे आपल्याला ही अशी शिवायची आहे. आता इथे उलट सुलट आता तो ते ना जरासं अवघड आहे, त्याच्यामुळे मी काय सांगते नीट बघा. ही थोडीशी इथं दुमडायची अशी, आणि इथे चैनीवर ठेवायची. ठीक आहे, आणि मग हे पण खालचा अस्तरचा जो भाग आहे ना तो पण असा थोडासा अर्धा इंच दुमडायचा आणि बरोबर ह्याच्यावर ठेवायचा असा. आणि ह्या दोन ह्याच्यामध्ये ही चेन ठेवायची आणि ते असं शिवून घ्यायचं. हा जो अस्तर ह्याचा भाग आहे ना मेन भाग, तो असा थोडा दुमडायचा आणि तो इथे ठेवायचा. अस्तरचा पण थोडासा भाग दुमडायचा आणि इथे असं ठेवायचा असं बरोबर समोरासमोर.
आणि त्यांच्याबरोबर मधोमध चेन ठेवून इथे शिलाई मारून घ्यायची. आता इथे शिलाई मारून झाली की बरोबर ह्या चेनीची इथे सरळ पण शिलाई मारून घ्यायची. म्हणजे ही पट्टी आपल्याला ह्या चेनीच्या बरोबर घ्यायची, म्हणजे हे जे एक्स्ट्राचं जे आहे ना कापड ते आपल्याला कापायचं आहे, त्याच्यामुळे आधी इथे शिलाई मारून घ्या आणि नंतर मग कडेने इथे शिलाई मारून घ्यायची. आता काय करायचं आपण, मी हा एक आता अजून एक पीस घेतला आहे, त्याचं माप आहे तुम्हाला सांगते बघा, 7 इंच बाय 32 इंच, 7 बाय 32 इंचाचा एक पीस घेतला आहे. त्याला पण आतमध्ये कॅनव्हास घालून खालच्या बाजूने अस्तरने शिवलंय. आता हा काय करायचा बघा, असं इथे ना आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. बघा इकडनं असा शिवून घ्यायचा आहे आणि शिवल्यावर इथे पायपिंग करायचं. तर हा उलट बाजूनेच मी शिवलेला आहे, उलट्या बाजूने. तो मेन आपण पहिला पीस कसा सरळ बाजूने शिवून पायपिंग केलं तर तसं न करता हे उलट बाजूने शिवून केलं आहे आणि आतल्या बाजूनेच पायपिंग केलेलं आहे. आणि मग हे पायपिंग हे करून झालं की मग ही जी चेन आहे ना ती आपण ह्याला शिवून घेणार आहोत. आता पहिलं ही शिवून घेऊया, मग मी तुम्हाला सांगते. आता ही जी चेन आहे ना, हा जो चेनीचा आता हे जे आपण ही पट्टी आहे ना त्याच्याबरोबर मधोमध घ्यायचा, त्याच्याबरोबर मध्यभागाला आपण मार्किंग करून घेणार आहोत दोन्ही बाजूने. ठीक आहे. आणि ही जी शिवलेली बाजू आहे ना आता इथल्या बाजूने हे उलट करायचे आणि इथले आपण इथे असं इथून सुरुवात करणार आहोत चेन लावायला. असं आपण इथून अशी पूर्ण अशी ही चेन लावून घेणार आहोत. ह्या भागाला इथं पूर्ण अशी चेन लावून घेणार आहोत. ही उलटी चेन आहे बरं का, नीट लक्ष देऊन बघा, इथे चेन लावून घेणार आहोत. ठीक आहे, चला मग आपण चेन लावून घेऊया. जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही इथे चेनीला असं आपल्या ज्या पिना असतात ना त्या पिनांनी असं हे मार्क म्हणजे अटॅच करून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला हे नाही होणार शिलाईमध्ये. आणि मग शिवताना त्या पिना काढून टाकायच्या. ठीक आहे का. पूर्ण बरोबर हे ह्या मापाची चेन आहे, त्याच्यामुळे ही चेन बरोबर ह्याला बसते. आता आपण इथे चेन शिवून घेऊया. आता आपला 8 बाय 8चा एक जो पीस आहे ना तो आपण इथे शिवून घेणार आहोत, असं उलट्या बाजूने शिवणार आहोत हा.
इथं बरोबर आहे ना, मधोमध घ्यायचा ह्याचा भाग आणि असा चारी बाजूने शिवून घ्यायचा आणि ह्याला पण पायपिंग करून घ्यायची. आता हे झालं की हा जो मेन पीस आहे ना तो घ्यायचा आहे. आणि मेन पीसला आता अजून एक आपला 8 बाय 8चा एक पीस उरलाय, तो आपण इथे शिवून घेणार आहोत. पण तो काय करणार आहे, आपण सरळ बाजूने शिवणार आहोत. हो का, असं सरळ बाजूने हा शिवून घेणार आहोत. हो का, सरळ बाजूने शिवायचा आहे. ठीक आहे. आणि त्याला पायपिंग आत्ताच नाही करायची, मी तुम्हाला नंतर सांगते. कशी जोडायची ती नीट बघा. बघा आता हा पीस आहे ना आपण असा सरळ करून घेणार आहोत. ठीक आहे. हा, आणि हा जो आपला मेन पीस आहे ना, आता ह्याचं ही जी आपली पट्टी आहे बघा ही, ती मागच्या बाजूला आली पाहिजे. मग आता ह्याचा आपण मध्य घ्यायचा मागच्या बाजूचा आणि ह्याचा मध्य. आता हे ना आपल्याला असं सरळ जोडायचं आहे. बघा हे असं आपण सरळ जोडून घेणार आहोत, म्हणजे ही चेन आपण ह्याला जोडणार आहोत. आणि हे जोडताना काय केलं मी, बघा तर हे जोडताना आहे ना पायपिंगची एक पट्टी, म्हणजे ह्याच कलरच्या पायपिंगसाठी पायपिंगची एक पट्टी पण त्याच्याबरोबर घेतली आहे आणि ती पण ह्याच्याबरोबर शिलाई मारून घेणार आहे. म्हणजे आपल्याला पायपिंग करायला नीट व्यवस्थित जाईल. का ही चेन पण अशी आपण इथे शिवून घेणार आहोत. आणि हे पायपिंग पण घेतलं का, हा जो पीस आहे वरचा पीस, हा खालचा पीस आणि त्याच्याबरोबर ही पायपिंगची पट्टी, अशी हे सगळ्या बाजूने शिवून घ्यायची आहे. आता आपला हा जो आहे ना हा असा खालचा कप्पा तयार होतो. ठीक आहे. तुम्ही इथे असं काही पण असं टिफिन वगैरे ठेवू शकता, म्हणजे न सांडणारे वगैरे जर समजा पातळ भाजी वगैरे असेल तर तुम्ही तिथे ठेवू शकता. आणि इथे वरती अजून एखादा जर टिफिन पाहिजे असेल तर तुम्ही इथे वरच्या कप्प्यामध्ये ठेवू शकता. कशी वाटली मग? बेस पण बघा एकदम छान असा मोठ्या प्रमाणे आहे आणि खूप सुरेख अशी ही बॅग आहे. कशी वाटली मग, आवडली ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.